Audio Jungle. Audio Jungle.
शिवराजच्या प्रांगणात फुलला काव्यांचा मेळा. कवी अरुण म्हात्रे यांच्या कवितेचे जेव्हा गाणे होते हा बहारदार कार्यक्रम संपन्न. काव्य आणि त्याचे गाणे हे रसिक श्रोत्यांना खूप भावणारं असतं. काव्यांची गोडी आणि कवितेचे झालेलं गाणं हे सुरात गाताना कवितेचा खरा अर्थ कळतो. कविता गाताना आणि त्या कवितेचे झालेले गाणे ऐकताना ती रसिक श्रोते मंत्रमुग्ध होऊन जातात. बालपणी आपण ऐकलेल्या कवितांमधून त्यांची गोडी इतकी निर्माण झालेली असते की ते रेडिओ ऐकताना आणि शाळेमध्ये चालीवर म्हणताना आपल्याला खूप आनंद होत असे. आयुष्य पकडून ठेवण्याचे क्षण खूप विलक्षण होते आणि त्यावेळी मिळणारा आनंद आजही आपल्याला आठवतो, असं कवी अरुण म्हात्रे काव्याबाबत सांगताना कविता आपली केव्हा होऊन जाते ते कळतच नाही. अशा या अनेक कविता आम्ही तरुणपणी शोधत होतो, असेही कवी अरुण म्हात्रे म्हणतात. काव्यातून विचारलेल्या प्रश्नामुळे कवितेला एक खुमारी प्राप्त होते. गाणे सुरामध्ये घेतल्यामुळं कवितेची अवीटता निर्माण होते. निमित्त होते शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ साहित्यिक किसनराव कुराडे यांच्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवस वर्षाचं औचित्य साधून शिवराज विद्या संकुल व दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दमसा साहित्य संमेलनाचं. काव्य आणि गाणे यांच्या सुरेल साथीचं मुंबईचे कवी अरुण म्हात्रे यांनी सर्वांनाच मंत्रमुग्ध केलं. सुरावटीत गायलेल्या दिग्गज कवींच्या कविता जेव्हा गाणं होऊन जातात तेव्हा रसिकांना त्या खूपच आवडतात. तीच गाणी त्यांच्या जीवनाचा एक भाग होऊन जातात. काव्याची लकीरे फुलते तेव्हा कविता अशी मनामध्ये फुलत जाते. अशा कविता या अनेकांच्या जगण्याचं प्रेरणा देऊन जातात. अशा कविता सुरावटीत गाताना मन अगदी मोहरून जातं. अशा या कविता नकळत आपल्या होऊन जातात. महाराष्ट्रातील अनेक कवी त्यांच्या गाण्यामुळे खऱ्या अर्थी ओळखले जाऊ लागले आहेत. कवितांना चाली देऊन गाताना खूपच आनंद मिळत असतो. गाताना खरी ऊर्जा देत असतो. म्हणूनच कवितेचं जेव्हा गाणं होतं ते काव्य रसिकांना तसेच गीत रसिकांना आपलंसं करणारं असतं, असं प्रतिपादन मुंबईचे प्रसिद्ध कवी अरुण म्हात्रे यांनी आपल्या कवितेचे जेव्हा गाणे होते या कार्यक्रमातून व्यक्त केलं. अत्यंत मधुर आवाजात सुरेल चालीवर त्यांनी कविवर्य मंगेश पाडगावकर, ग दी माडगुळकर, गझलकार सुरेश भट, कविवर्य नारायण सुर्वे, इंदिरा संत, कवी ग्रेस, कवी कृ बा निकुंभ, रानकवी विठ्ठल वाघ यांच्या काव्यामधून आपल्याला खूप काही घेण्यासारखं आहे. त्यांचे काव्य हे जीवनाचा भाग बनला आहे. सुरेश भट यांच्या कवितेमध्ये एक प्रकारची प्रतिमा होती. दोनच ओळीत आयुष्य सांगण्याची दानत त्यांच्या कवीमध्ये होती.
देखावे बघण्याचं वय निघून गेलं, नावगाव पुसण्याचं वय निघून गेलं असे अनेक कवितांमधून सुरेश भट यांनी आपल्या दोन ओळींच्या मधून माणसाचा जगण्याचा अर्थ सांगितला आहे. कवी कृ. बा. निकुंभ यांच्या घाल घाल पिंगा माझ्या परसात यासारख्या अनेक कविता सुरावटीत गायल्यामुळं त्या अधिक प्रभावी होतात. आणि रसिकांच्या मनाला ठाव घेतात. कवी नारायण सुर्वे यांच्या कवितांना लोकगीतांचा आधार प्रामुख्यानं पुढे येतो. कुण्या मेल्याने कळवले तुला, पाणी भरायला जाऊ का, नको ते पत्रात लिवा यातून स्त्री ही मर्यादेच्या चौकटीत आजही आहे कवी तिने कवितेतून व्यक्त केलेल्या प्रश्नामुळे तिच्या एकूणच जगण्याचा ठाव प्रश्न होत आहे. कवी गदिमाचं जगणं तत्त्वज्ञान कवितेतून सांगितलं आहे. गझलकार सुरेश भट यांच्या कवितेतून इतकंच मला जाताना सरणावरती कळले होते, मरणाची केली सुटका जगण्याने छळले होते या कवितेतून माणसाच्या जगण्यातील अडथळे किती वेदनादायक आहेत याचा अर्थ स्पष्ट करणारी कविता ही अनेकांची झाली. माधव मनोहर यांची आपल्या कवितेमधून रानातील गाणी पळसखेडच्या शैलीत ऐकविल्या. असं एखादं पाखरू वेल्हाळ, त्यांना सामोरं जातंय आभाळ, ऊस मळ्याच्या गर्दीत, थोडं सांडलं केशर यासारख्या कवितांमधून कवी महानोर यांनी गावाकडच्या मातीशी असणारं नातं सांगितलं आहे. कवी विठ्ठल वाघ यांनी काळ्या मातीत मातीत तिपन चालती यासारख्या कवितेमधून बळीराजाच्या जगण्याची स्वप्ने कष्टाने फुलवताना त्यांच्या घामाचे मोल काय आहे कवी विठ्ठल वाघ यांनी यावेळी सांगितलं आहे. अनेक दिग्गज कवीच्या कविता ज्यावेळी गाण्याच्या स्वरूपात झाल्या यावेळी त्या गाण्यातून खऱ्या अर्थाने कवी ओळखले जाऊ लागले. म्हणूनच कवितेचं जेव्हा गाणं होतं ते खूपच मनाला आनंद देणारं ठरतं. लहानपणी शाळेत गायली जाणारी गाणी दिग्गज कवींच्या कविता होत्या हे जेव्हा समजतं तेव्हा या काव्याविषयी खऱ्या अर्थी एक प्रकारची आवड निर्माण होते. महाराष्ट्रातील दिग्गज कविवर्य ग दी माडगुळकर, गझलकार सुरेश भट, कविवर्य नारायण सुर्वे, कवी ग्रेस, इंदिरा संत, रानकवी यासारख्या अनेक कवींनी आपल्या कवितांमधून वाचक आणि काव्यरसिकांना एक प्रकारची पर्वणीच प्राप्त करून दिली होती. त्यामुळे त्यांनी आपल्या कवितांमधून आपली वेगळी अशी ओळख निर्माण केली होती. या काव्यांच्या आणि गाण्याच्या माध्यमातून काव्यरसिकांच्या मनावर एक प्रकारचं अधिराज्य निर्माण केलं. एक कधीच आपण विसरू शकत नाही. काव्य आणि त्यांचं झालेलं गाणं हे रसिकांना खूपच आनंद देणार आहे. काव्य आणि गाण्याशी असलेलं एक प्रकारचे ऋणानुबंध जपताना एक विलक्षण आनंद मिळतो. हा आनंद माझ्या जगण्याला एक प्रकारचं प्रेरणा देतो. त्या नेहमीच यामुळे मी सतत सादर करणाऱ्या कवितांमधून आणि मनापासून गाणाऱ्या गीतामधून या दिग्गजांच्या कविता मला आजही जगण्याचा अर्थ सांगतात. म्हणून कवितेचं जेव्हा गाणं होतं माणसाच्या जगण्याचा अर्थ खऱ्या अर्थी स्पष्ट होतो, असे मुंबईचे प्रसिद्ध कवी अरुण म्हात्रे आपल्या कवितेत जेव्हा गाणं होतं या कार्यक्रमातून व्यक्त करत होताना काव्य आणि गाणी गात गात आयुष्य कवितामय होतं याची खऱ्या अर्थी प्रचिती कवी अरुण म्हात्रे यांनी काव्य आणि गाण्याच्या सुरील साथीने कार्यक्रमातून स्पष्ट केली.
दुपारच्या सत्रात झालेल्या रफिक सूरज यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या काव्य वाचनामध्ये अनेक कवींनी आपल्या कवितांमधून विविधतेचे दर्शन दिलं. तर काही कवितांमधून सत्तेचं मनोहर रचणारे राजकारणी, तर काहींनी समाजातील वास्तवाचं चित्रण स्पष्ट केलं. आज एक्सपायरी होत असलेली समाज व्यवस्थेतील जगणं यासह विविध सामाजिक प्रश्नांना न्याय देण्याचा प्रयत्न कवींनी आपल्या काव्यामधून सादर केला. सत्तेच्या खुर्चीवर विराजमान होण्यासाठी त्यांची असणारी तगमग तुम्ही मधुकर जांभळे यांनी आपल्या कवितांमधून व्यक्त केली. यवतमाळच्या सचिन शिंदे या कवीने बाई या कवितेमधून बाई सुपारीचा खंड दोन्ही बाजूंनी चेंदते, बाई अंतरीचा धागा मनामनाला सांगते, स्त्रीच्या मनाची होणारी घालमेल, मर्यादेच्या चौकटीत अडखळत स्त्री कवी शिंदे यांनी व्यक्त केली. महेश कराडकर यांनी पोपट असा आणि तसा या कवितेमधून परवा पोपटासारखा हुबेहूब रोबो आणलाय, रोबोला मोकळा सोडला तर तोच मला पिंजऱ्यात ठेवेल अशी अवस्था यांत्रिकी जीवनात मानवाची झाली आहे. आता बदललेल्या पिढीसमोर जुन्या माणसाचं असं जगणं हा प्रश्नच निर्माण होत आहे. जुन्या नव्या नात्यामधून दुरावा स्पष्ट करणारी ही कविता यांत्रिकीकरणाची साक्ष देणारी आहे. मुंबईच्या कवी निर्मला शेवाळे यांनी वाचन संस्कृतीचा प्रभाव खूपच काही देऊन जाणारा आहे. वाचनामध्ये समृद्ध जीवनाची घडी अधिक मजबूत होऊ शकते. अक्षरावर अक्षरे व शब्दावर शब्द आशयाचा तळ गाठतो. पुस्तक नितळ मनाने वाचावे. या पुस्तकाचा लळा या कवितेतून व्यक्त केलेला आहे. गारगोटीच्या मायकल डिसुजा या कवीने शिक्षणाच्या बाजार पदव्या स्वस्त झाले, गरिबांची ज्ञानमंदिरे ओस पडू लागली आहेत, शिक्षक विनावेतन देश घडवू लागलेत. यातून जगण्याच्या व्यवस्थेत माणसाचं कष्ट किती दुरापास्त होत आहे, भ्रष्ट व्यवस्थेचे प्रामाणिक कष्टाची होणारी कोंडी यांचं विदारक चित्र कवितेतून मांडलं. पट्टणकोडोलीचे कवी नारायण देसाई मोठे यांनी आपल्या स्वप्नातली मोजतोय नोटा, स्वप्नातही मोजतोय नोटा या कवितेमधून खंडीभर धान्य जायचं, खळ्यातील पोती गेली, दूध चांगले डेअरीला, पावना महाग झाला चहाला, पैशाच्या स्वार्थात गुरफटलेल्या आणि मोहात अडकलेल्या माणसाचा स्वार्थ किती बोकाळलेला आहे हे स्पष्ट करणारी कविता आहे. चंद्रपूरचे कवी आदित्य बोरकर, शालेय विद्यार्थी कवी श्रेयांस हराडे, मैथिली पवार यांनी आपल्या मार्गदर्शनात कविता ही खूपच अर्थपूर्ण असते. कविता हे लेखक कवीचे व्यक्त होण्याचं माध्यम आहे. कमी शब्दात अधिक अर्थ सांगण्याचा प्रयत्न कवितेच्या माध्यमातून करत असतात. कवितेमध्ये अर्थ सांगण्याची क्षमता असायला हवी. कविता हीच कवितेची ओळख आहे असं स्पष्ट करून त्यांनी उच्चार हे कवी आपले कविता सादर केली. संजय थोरात, उर्मिला शहा, संजय कांबळे, संभाजी जगताप.
नागेश चौगले, अश्विनी पाटील, तेजस्विनी पाटील यासह अन्य कवींनी आपल्या कविता सादर करून आर्थिक स्वतःला मंत्रमुग्ध केलं. या कार्यक्रमात दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे अध्यक्ष भीमराव धुळबुळ, दी बा पाटील, विजय चोरमारे, विनोद कांबळे, स्थानिक संयोजक विलास माळी, शिवराज विद्यासंकुलाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, विश्वजित कुराडे, प्राचार्य डॉक्टर एस एम कदम, फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर राहुल जाधव, पर्यवेक्षक तानाजी चौगुले, ग्रंथपाल संदीप कुराडे यांच्यासह परिसरातील कवी, साहित्य रसिक, शिवराज विद्या संकुलाचे प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा पत्रिकेचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांनी संपूर्ण काव्य संमेलनाचं सूत्रसंचालन केलं. साहित्य क्षेत्रातील जनार्दन पाखरे यांचं कार्य दीपस्तंभप्रमाणे, एस आर पाटील यांचं प्रतिपादन. समाजाने प्रत्येक मानवाला घडवलेलं असतं. सामाजिक परिवर्तन करण्यासाठी साहित्याचा अभ्यास आणि अध्यात्माचा ध्यास असेल तर मानव परिपूर्ण होतो. यामुळे प्रपंच आणि परमार्थ साध्य करता येतो. हे महत्त्वपूर्ण कार्य लेखक जनार्दन पाखरे यांनी प्रत्येक नवनिर्मितीतून साकारलं आहे. त्यांचं कार्य हे रसिक श्रोत्यांना दीपस्तंभाप्रमाणे आहे, असं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते एस आर पाटील यांनी केलं. जनार्दन पाखरे निर्मित गजरा शॉर्ट फिल्म कलाकार ऑडिशन्स कार्यक्रमात ते यावेळी बोलत होते. प्रारंभी एस आर पाटील यांनी प्रतिमापूजन केलं. जनार्दन पाखरे यांनी गजरा कथेचा सारांश विशद केला. हृदयस्पर्शी या कथेची शॉर्ट फिल्मचे दिग्दर्शक पॉल सोनुले यांनी उपस्थित कलाकारांना मार्गदर्शन केलं. आपल्या प्रास्ताविकात निर्मिती सहाय्यक किरण मुळीक यांनी संघर्षातून निर्माण होणाऱ्या कथेचा परिचय करून देऊन कलाकारांचा गजरा शॉर्ट फिल्म निर्मितीतून हेतू सांगून सहकार्य करण्याचं आवाहन केलं. श्रीनाथ नागरी पतसंस्थेचा सभागृह येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बाबासाहेब कवठे, अनंत पाखरे, अमित सुतार तसेच बहुसंख्य रसिकांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संदीप सुतार यांनी केलं.